स्वरूप गुरव नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. सारस्वत समाजाचे मनोज तेंडुलकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण देखील या ठिकाणी स्वागत या ठिकाणी स्वीकारायचं आहे. या ठिकाणी लांजा तालुक्याच्या माजी सभापती दळवी मॅडम आणि घरचे मॅडम या ठिकाणी उपस्थित. या ठिकाणी श्रीफळ वाढवून आपण या ठिकाणी रॅलीची सुरुवात करतोय. धन्यवाद. सन्माननीय राजनजी साळवी साहेब यांचे या ठिकाणी यथोचित स्वागत करतायत.
राणे साहेब, जरा थोडं क्रॉस. हा राणे साहेब, थोडं.
यानंतर
ओके.
माननीय श्री आपल्या
राणे साहेब.
लांजा तालुक्याचे सन्माननीय प्रमोद साहेब,
सर, इथे जरा. ओके.
सन्माननीय पोलीस निरीक्षक, यानंतर खास करून या कार्यक्रमासाठी रत्नागिरी क्षत्रिय मंडळाचे सन्माननीय पदाधिकारी नित्यानंद दळवी साहेब या ठिकाणी उपस्थित, पोलीस निरीक्षक प्रवीणजी देसाई साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
जरा पुढे.
मी आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय शरदजी चव्हाण यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.